Jat नगर परिषद निवडणुकीची रणधुमाळी शेवटच्या टप्प्यात आली असताना प्रभाग क्रमांक नऊ मध्ये भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांनी प्रचारात बाजी मारली आहे. प्रभाग क्रमांक नऊ मधून सर्वसाधारण पुरुष गटात दीपक उर्फ संतोष तुकाराम मोटे, नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला गटातून स्वप्ना अशोक स्वामी आणि नगराध्यक्षपदासाठी डॉक्टर Ravindra Arali हे तीनही उमेदवार एकाच ध्येयानं जतचा विकास यासाठी मैदानात उतरले आहेत. आमदार Gopichand Padalkar यांच्या नेतृत्वाखाली बीजेपी उमेदवारांनी प्रचारात दमदार मुसंडी मारली आहे. घराघरात पोहोचत लोकांच्या अडीअडचणी जाणून घेत जत शहरात विकासाची दिशा सांगत जनतेचा विश्वास जिंकण्याचा प्रयत्न सुरू आहे. यंदाच्या प्रचारात एक वेगळा आयाम दिसून येतोय. डिजिटल ए वन प्रणाली या आधुनिक पद्धतीच्या माध्यमातून चौका चौकात दाखवलं जात आहे की जतचा चेहरा मोहरा कसा बदलू शकतो. पाणी पुरवठा, रस्ते, लाइटिंग, सुरक्षा, स्वच्छता प्रत्येक योजना डिजिटल स्वरूपात नागरिकांसमोर सादर होती आहे. प्रचार सभा, रॅली आणि भेटीगाठी यामध्ये कोणतीही उणीव ठेवली नाही आणि या प्रचारात मोठी देवेंद्र फडणवीस यांच्या आवाहनामुळे मोबाईलच्या माध्यमातून फडणवीस यांनी जतवासियांना बीजेपी उमेदवारांना मतदान करण्याचं आवाहन केलं आहे. दीपक उर्फ संतोष मोटे म्हणाले, मागील पंचवार्षिक कालावधीत माझ्या भगिनी जयश्रीताई मोटे नगरसेवक होत्या. त्या पाच वर्षात अनेक प्रश्न त्यांनी मार्गी लावले. यावेळेला उर्वरित सर्व विकास कामांचा निपटारा केला जाईल. वीज, पाणी, विरंगुळा केंद्र, नाना नानी पार्क सर्व विकास कामं हाती घेतली जातील. प्रभाग क्रमांक नऊ मध्ये कमळ चिन्हावर जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद दिसत आहे आणि निवडणुकीत बीजेपीची लाट जाणवत असल्याचं समर्थकांचं म्हणणं आहे. जत नगर परिषद निवडणुकीत प्रभाग क्रमांक नऊची लढत अधिकच रंगतीये. विकासाची चर्चा, नेतृत्वाची ताकद आणि डिजिटल दृष्टिकोन या सगळ्यावर मतदारांचा अंतिम कौल कोणाला मिळतो हे पाहणं आता उत्सुकतेचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. जत निवडणूक अपडेटसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका.
दोन हजार पंचवीसच्या जत नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी मी व आमच्या भाजप पक्षाचे उमेदवार नगराध्यक्ष पदाचे डॉक्टर रवींद्र शिवशंकर आरळी साहेब हे नगराध्यक्ष पदासाठी उभारले आहेत. प्रभाग नऊ मधून मी स्वतः दीपक तुकाराम मोटे व माझ्याबरोबर सौ स्वप्ना अशोक स्वामी ह्या तीन उमेदवार उभारलेले आहेत. मला एवढंच सांगायचं आहे की आम्ही आजपर्यंत जी कामं केली ते पाटील पंचवार्षिकमध्ये माझी बहीण नगरसेवक होती, त्या माध्यमातून लोकांचे बरेच प्रश्न व वार्डातील बरेच समस्या आम्ही जाणून घेऊन सोडवलेल्या आहेत. त्याच पद्धतीनं माझा मानस आहे की जी काय उर्वरित कामं राहिलेली आहेत, जे नागरिकांच्या सुखसुविधासाठी असतील, पाण्याचे असेल, लाईटचं असेल, वाचनालय असेल, विरंगुळा केंद्र असेल स- किंवा नाना नानी पार्क असेल, असे अनेक प्रश्न आम्ही या पुढील काळात सोडवणार आहे. तरी आमचे विकासपुत्र आमदार Gopichand Padalkar साहेब यांनी माझ्यावरती जो विश्वास दाखवला आहे व जे पार्टीने मला आज तिकीट दिलेलं आहे त्याचा मी जनसेवेसाठी व लोकांच्यासाठी स- सदैव काम करणार आहे. आणि जतच्या नागरिकांना एक विनंती करतो की एक ते अकरा वार्डातील आमचे तेवीस उमेदवार व नगराध्यक्ष एक असे चोवीस उमेदवार, या उमेदवारांना भरघोस मताने जत नागरिक नागरिकांनी भरघोस मताने विजयी करावा असं मी विनंती करतो. धन्यवाद.
धन्यवाद. ठीक, ओके.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.